कोण चुकलं असेल कुणालाही पाठीशी घालता येणार नाही. हे महायुतीचं सरकार आहे, हे महाविकास आघाडी सरकार नाही आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे टीकाकारांनी. कशाला घाणीत तोंड मारायला लावताय मला? अहो अगदी स्पष्ट कसं आहे की याबाबतची भूमिका स्पष्ट आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी केली आहे.
त्याच्यावरून बरेच
पोलिसांनी C C T V footage तपासावं, पोलिसांनी सगळी त्या ठिकाणी कार्यवाही, कोण चुकलं असेल कुणालाही पाठीशी घालता येणार नाही. ती गाडी त्यांच्या मुलाच्या नावाने हेही त्यांनी सांगितलं. जे जे काही एव्हिडन्स पोलिसांकडे येतील त्यानुसार त्या ठिकाणी कार्यवाही होईल. हे महायुतीचं सरकार आहे, हे महाविकास आघाडी सरकार नाही आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे टीकाकारांनी. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. गृहमंत्री अतिशय सक्षम आहेत. स्वतः प्रदेशाध्यक्षांनी या गोष्टीचा खुलासा कालही केला, पण तरीसुद्धा काहीतरी त्याच्यामध्ये खुसपट काढून मग हेच का नाही आहे तेच का नाही आहे, अहो येणार सगळं, सगळं येणार. आणि त्यामुळे मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, अतिशय पारदर्शीपणे याचा तपासही होईल आणि जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना त्या ठिकाणी शासन. हे सगळं सांगितलेलं आहे, कायदा सगळ्यांसाठी समान आहे, हे आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी काल अतिशय क्लिअरली सांगितलंय. पण तरीसुद्धा काहीतरी खुसपट काढून वेगळे वेगळे रंग देण्यामध्ये माहीर असणारे खूप कलाकार या ठिकाणी आहेत राज्यामध्ये आणि ते वातावरण भडकवायचं काम करतायत. स्वतः प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं गाडी माझ्या मुलाच्या नावावर आहे, ज्या ज्या ठिकाणी हा प्रकार घडला त्याचे सी सी टी व्ही सुद्धा फुटेज चेक करण्यात येईल आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
सी सी टी व्ही फुटेजमध्ये छेडाछाड करण्यात आली असा एक आरोप केला जातो.
अहो काही सांगता येईल, आता मला खूप काही बोलता येईल, पण मी तुम्हाला काय म्हटलं, मी बाप्पाच्या दरबारात आहे, अतिशय मंगल अशा वातावरणामध्ये आपण आहोत, कशाला घाणीत तोंड मारायला लावताय मला?